नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमची kuldevi कोणतीही असू द्या, तुमच्या कुलदेवीच्या टाकाची किंवा मूर्तीची तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला स्थापना करायची असेल तर त्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुलदेवीचा टाक तुम्हाला घ्यायचा असेल तर तो चांदीचा घ्यावा. सोन्या चांदीच्या दुकानामध्ये इझिली तुम्हाला कुलदेवीचे टाक जे आहेत ते मिळून जातील. तुम्हाला टाक घ्यायचा नसेल, कुलदेवीची मूर्ती घ्यायची असेल तर कुलदेवीची मूर्ती घेताना ती 3.5 इंचापर्यंत उंच असलेली मूर्ती घ्यावी. त्याचबरोबर मूर्ती भरीव असणारी घ्यावी, पोकळ मूर्ती कधीही घेऊ नये. आणि कुलदेवीची मूर्ती घेताना तुम्ही ती पितळेची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची घेतली तरीसुद्धा चालू शकतं. कुलदेवीची मूर्ती किंवा टाक तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी तुमच्या घरामध्ये आणली तर अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा वार माहीत नसेल तर तो कसा माहीत करून घ्यावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या प्रकारे तुमच्या कुलदेवीचा वार तुम्ही माहीत करून घेऊ शकता. पण तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहीत नसेल तर कोणत्याही पौर्णिमेला किंवा गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही मूर्ती कुलदेवीची किंवा टाक घरी आणला तरीसुद्धा चालू शकतं. बाकी हेही शक्य नसेल तर अगदी कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी कुलस्वामिनीची मूर्ती किंवा टाक तुम्ही घरी आणला तरीसुद्धा चालू शकतं. पण कुलस्वामिनीची तुमच्या देवघरात प्राणप्रतिष्ठा जी आहे ती तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वारी केली तर अतिशय उत्तम. पण कुलदेवीच्या वारी शक्य नाही झालं तर कोणत्याही पौर्णिमेला देवघरात प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालू शकतं. आता तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक तुम्ही जो आणलेला आहे तो सुरुवातीला आदल्या दिवशी, जसं की समजा आमची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, तर तुळजाभवानी मातेची स्थापना कधी करायची? मंगळवारी करायची, कारण तुळजाभवानीचा वार मंगळवारी आहे. तर मग तुम्ही काय करायचं की सोमवारी रात्री कुलस्वामिनीची जी मूर्ती आहे ना ती तुम्ही धान्यामध्ये ठेवायची. म्हणजे एखादं टोप, एखादं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये धान्य ठेवायचं, अगदी तांदूळ, गहू कोणतंही धान्य घ्या आणि त्याच्यामध्ये पूर्ण बुडेल अशी कुलस्वामिनीची जी मूर्ती आहे किंवा टाक जो आहे तो तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण झाकून ठेवायचा आहे त्या धान्यामध्ये रात्रभर. आणि म्हणजे हे तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, बाकी नाही केलं डायरेक्ट तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या वारी स्थापना केली तरीसुद्धा चालू शकतं. बाकी बरेच जण असं करतात म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर सकाळी देवपूजा करताना आपल्याला कुलदेवीच्या टाकाची किंवा मूर्तीची देवघरामध्ये स्थापना करायची आहे. त्यावेळी तुम्ही जर असं धान्यामध्ये ती मूर्ती किंवा टाक ठेवलेला असेल तो काढून घ्यायचा आणि ते जे धान्य आहे त्या टोपामध्ये किंवा पातेल्यामध्ये टाक ठेवलेलं किंवा मूर्ती ठेवलेलं ते धान्य तुमच्या साठवणीतल्या धान्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने आपल्या घरात कायम धान्याची भरभराट होते असं म्हटलं जातं.
म्हणून तुम्ही हे जे धान्य आहे ते साठवणीच्या धान्यामध्ये टाकायचं आणि त्यातील ती मूर्ती किंवा टाक जो आहे तो देवघरासमोर एक ताम्हण घ्यायचं, मोठं ताम्हण घ्यायचं आणि त्या ताम्हणामध्ये थोड्याशा मध्यभागी अक्षदा टाकायच्या आणि त्यावर ती मूर्ती किंवा तो टाक ठेवायचा आहे. कुलदेवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना देवघरात करत असताना देवासमोर दिवा तेवत असावा याची काळजी घ्यायची. धूप अगरबत्ती लावली तर अतिशय उत्तम. आणि सकाळी त्या दिवशी आपलं दार स्वच्छ करून घ्यायचं आहे, दारात सुरेख अशी रांगोळी काढायची आहे आणि शक्य झालं तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून उंबरठा पूजन करून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण किंवा फुलांचं तोरण लावलं तर अतिशय उत्तम आहे. आता प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी जी मूर्ती किंवा टाक आपण ताम्हणामध्ये ठेवलेला आहे तर त्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने त्या मूर्तीवर किंवा त्या टाकावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. 16 वेळा श्री सुक्तम म्हणत म्हणत कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता श्री सुक्तम म्हणत असताना 15 वेळेला आपल्याला फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचं आणि 16व्या वेळेस फलश्रुती सहित तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता इथे बघा तुम्हाला व्हिडिओ दिसतंय, तर असं गळती पात्र तुमच्याकडे असेल किंवा याला अभिषेक पात्र सुद्धा म्हटलं जातं, तर ताम्हणामध्ये अशी खाली मूर्ती ठेवायची आणि त्यावर ही गळती ठेवायची. या गळतीमध्ये आपण सारखं पाणी टाकत राहायचं, भरत राहायचं. वरची ही छोटीशी कळशी म्हणजे आपोआप या मूर्तीवर पाणी पडतं. आणि मग आपण नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये श्रीसुक्तम असतं, त्यातील बघून तुम्ही कंटिन्युटीमध्ये 16 वेळा श्रीसुक्तम म्हणू शकता. बाकी तुमच्याकडे अशी गळती नसेल तर पळीने एक एक पळी किंवा चमचाने एक एक चमचा पाणी टाकत टाकत तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. श्रीसुक्तम तुम्ही प्राकृत म्हणू शकता किंवा संस्कृत म्हटलं तरी सुद्धा चालतं, दोन्हींचाही प्रभाव तेवढाच आहे. जे तुम्हाला व्यवस्थित म्हणता येईल ते तुम्ही म्हणू शकता. किंवा तुमच्याकडे केंद्रातील स्तोत्रमंत्र पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर बघून किंवा तुमच्याकडे स्पेशली श्रीसुक्तमचं पुस्तक असेल त्यातून बघून म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला वाचता येत नसेल, म्हणायला अवघड जात असेल तर अशा वेळेला तुम्ही यूट्यूबवरती 16 वेळेला श्रीसुक्तम लावून देऊन तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. आता 16 वेळा अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्ती जी आहे ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ पुसायची आहे. देवघरामध्ये एकदम वरच्या पायरीला मध्यभागी कुलस्वामिनीची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. तर बघा बरेच जण काय करतात, देवघरामध्ये सगळ्यात वरती मध्यभागी आपल्या गुरूंचा म्हणजे स्वामींचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवतात आणि त्यांच्या डाव्या हाताला kuldevi ठेवतात आणि उजव्या हाताला कुलदैवत त्यांचे टाक किंवा मूर्ती किंवा फोटो जे असेल ते तुम्ही ठेवतात. तर तुम्हाला असं ठेवायचं असेल तर तसं सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्हाला जर तुमची कुलस्वामिनी मध्यभागी ठेवायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर kuldevi तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर कुलस्वामिनीला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा केली त्या दिवशी जर गजरा किंवा वेणी तुम्ही कुलस्वामिनीला अर्पण केली तर अतिशय उत्तम आहे, ते अर्पण करायचं आहे. प्राणप्रतिष्ठा केली त्या दिवशी कुलस्वामिनीसाठी तुम्ही पूर्णावरणाचा जर नैवेद्य बनवला तर अतिशय उत्तम, पण ते शक्य नसेल तर कमीत कमी खीर तुम्हाला बनवायची आहे. खीर तुम्ही शेवयाची बनवा, तांदळाची बनवा, कशाची बनवा, मखाण्याची बनवा, काही हरकत नाही. तर खीर बनवायची आहे, त्या खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि खीर शक्य नसेल तर बासुंदी, दूध साखर किंवा काहीतरी गोड पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कुलस्वामिनीची आरती करायची आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आवर्जून कुलस्वामिनीला पानाचा विडा म्हणजेच तांबूल अर्पण करा, कारण तांबुलाशिवाय कुलस्वामिनीची सेवा जी आहे ती अपूर्ण आहे. त्यामुळे तांबूल म्हणजे पानाचा विडा बनवायचा आणि तो थोडासा कुटायचा, याला म्हणतात तांबूल. पण तुम्हाला तांबूल शक्य नसेल तर अगदी पानाचा विडा जशास तसा ठेवला तरीसुद्धा चालतो. कुलस्वामिनीसाठी पानाचा विडा बनवण्यासाठी एकावर एक दोन विड्याची पानं घ्यायची, त्याची देठं तोडून घ्यायची. सुरुवातीला चुना लावायचा थोडासा, त्यावर कात थोडासा थोडासा टाकायचा, बडीशोप, इलायची थोडीशी टाकायची, इलायचीचे दाणे टाकायचे. तुमच्याकडे केसर असेल तर केसरच्या 1-2 पाकळ्या टाका. तुमच्याकडे गुलकंद असेल तर गुलकंद तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पानाचा विडा बनवून घ्यायचा आणि एक लवंग वरती लावून तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे पानाचा विडा. या प्रकारे पानाचा विडा कुलस्वामिनीला अर्पण करायचा आहे. बाकी तुमच्याकडे जर काही पद्धत असेल पानाचा विडा वेगळा बनवण्याची तर त्या प्रकारे तुम्ही बनवला तरीसुद्धा चालू शकतो. आणि हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळी जेव्हा कधी तुम्ही घरातील सर्वजण एकत्र जेवण करता त्यावेळेला जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी खायचा आहे. आणि हा पानाचा विडा त्या दिवशी दिवसभर रात्रभर तसाच देवघरात राहू द्यायचा कुलस्वामिनीजवळ. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील कोणत्याही व्यक्तीने तो खाल्ला तरीसुद्धा चालू शकतो. आणि आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्हाला म्हणायची आहे. कुलदेवीची आरती माहीत नसेल तर दुर्गे दुर्घट भारी तुजवीन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती म्हटली तरीसुद्धा चालू शकतं. गुगलवर तुम्हाला ही आरती मिळून जाईल. तर या प्रकारे झाली कुलस्वामिनीची, तुमच्या कुलदेवीची तुमच्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना. आता तुम्हाला 16 वेळा जर श्रीसुक्तम म्हणून प्राणप्रतिष्ठा करणं शक्य नसेल, तेवढा वेळ तुमच्याकडे नाहीये किंवा अजून काही कारण असू शकतं, तर अशा वेळेला मग तुम्ही 16 माळी तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. 16 माळी शक्य नसेल तर अगदी एक माळ तरी तुमच्या कुलस्वामिनीच्या मंत्राचा जप करा, अभिषेक करा आणि तुमच्या मूर्तीची जी आहे कुलस्वामिनीच्या ती प्राणप्रतिष्ठा स्थापना तुम्ही करू शकता. तेही तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर मग तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि देवीची प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालू शकतं. हे ऑप्शनल तुम्हाला सांगितलं आहे की बरेच जण म्हणतात मग असं नाही झालं तर आम्हाला शक्य नाही झालं तर काय करावं, तसं काय करावं म्हणून सांगितलं. बाकी खरी प्राणप्रतिष्ठा 16 वेळा श्रीसुक्त म्हणूनच आपल्याला करायची आहे. आता 16 वेळा श्रीसुक्त म्हणताना ताम्हण जे आहे ते पाण्याने भरून जातं. मग अशा वेळेला काय करायचं, दुसरी छोटीशी एक वाटी पेला आपल्या जवळ ठेवायचा आणि त्या ताम्हणातलं पाणी जे आहे ते वरचेवर दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि सगळी पूजा झाल्यानंतर हे जे पाणी आहे अभिषेकाचं ते तुम्हाला तुळस सोडून तुमच्या घरामध्ये ज्याही कोणत्या झाडांची कुंडी असेल, फुलांच्या झाडांची, फळाच्या झाडांची, त्या कुंडीमध्ये टाकायचं आहे, पण तुळशीला टाकायचं नाही. आणि तुमचं बैठं घर असेल, तुमच्या अंगणामध्ये झाडं वगैरे असतील तर कोणत्याही झाडाच्या बुंध्याशी तुम्हाला हे पाणी टाकून द्यायचं आहे. पण पायंदळी येईल, हे पाणी ओलांडल्या जाईल अशा प्रकारे हे पाणी कुठेही टाकायचं नाही. हे पाणी किचनमधल्या सिंकमध्ये टाकायचं नाही, बेसिनमध्ये टाकायचं नाही, असं कुठेही टाकायचं नाही. एखाद्या झाडाच्या बुंध्याशी तुम्हाला टाकायचं आहे. तर या प्रकारे कुलदेवीच्या मूर्तीची तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करू शकता. आणि नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या प्रकारे आहे. हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकता. हा मंत्र तुम्ही 16 माळी म्हणा, ते शक्य नसेल तर एक माळ म्हणून तुम्ही अभिषेक करून देवीची प्राणप्रतिष्ठा केली तरीसुद्धा चालू शकतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा काही कारण असेल की मी 16 वेळा श्रीसूक्त म्हणू शकत नाही तर अशा वेळेला. नमस्कार.